नागपूर जबलपूर महामार्गावर 10 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या एका हृदयद्रावक हिट अँड रन अपघाताने सर्वांचंच लक्ष वेधलं. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या पतीला तिचा मृतदेह दुचाकीवरून घेऊन जावा लागला. या घटनेनंतर नागपूर ग्रामीण पोलिसांनी मार्वल या AI आधारित तंत्रज्ञानाचा वापर करून अवघ्या 36 तासात आरोपी ट्रक चालकाला 700 किलोमीटर दूर उत्तर प्रदेशातून अटक केली. चला तर बघूयात नेमका हा विषय काय येतो. नागपूरच्या कोरडीजवळील लोणार इथे राहणारा अमित यादव आणि ग्यारसी अमित यादव हे दाम्पत्य मूळचं मध्य प्रदेशातील आहे. दाम्पत्य गेल्या काही वर्षांपासून लोणार इथं स्थायिक झालं होतं. अमित यादव इमारत बांधकामात सेंटरिंगचं काम करायचा. 10 ऑगस्टला रविवार असल्यामुळे अमित आपल्या बायकोसोबत आपल्या गावी करणपूरला निघाला होता. 12च्या दरम्यान हे दोघे बाईकवरून निघाले. नागपूर जबलपूर नॅशनल हायवेवर 12च्या पुढे मोरपाडा इथे पाऊस पडत असल्याने रस्त्यावर पाणी साचलं होतं. त्यामुळे अमितने बाईक स्लो केली. त्याचवेळी मागून येणाऱ्या एका भरधाव ट्रकने अमितच्या बाईकला कट मारला. त्यामुळे अमितचा तोल गेला आणि तो बायकोसोबत खाली पडला. पण दुर्दैवाने त्याची बायको ट्रकच्या टायराखाली आली. अंगावरून ट्रक गेल्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर ट्रक ड्रायव्हर तिथून फरार झाला. यामुळे अमित यादव घाबरला. त्याने मदतीसाठी रस्त्यावरून जाणाऱ्या काही गाड्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्याच्या मदतीला आले नाही. त्यामुळे अमितने आपल्या बायकोचा मृतदेह चक्क आपल्या बाईकच्या मागे बांधून आपल्या घराच्या दिशेने निघाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्याबद्दल लोकांनी हळहळ व्यक्त केली. पोलिसांनी अमितची तक्रार नोंदवून घेतली. अमितने त्या ट्रकचा नंबर देखील पाहिला नव्हता. फक्त त्याने पोलिसांना सांगितलं की त्या ट्रकवर लाल रंगाच्या पट्ट्या होत्या. त्यामुळे नागपूर अपघात प्रकरणात पोलिसांकडे फक्त एकच संकेत होता, ट्रकवर लाल रंगाच्या पट्ट्या. पोलिसांनी अपघाताच्या ठिकाणी असलेले CCTV footage तपासले. यासाठी पोलिसांनी मार्वल या आधारित तंत्रज्ञानाचा वापर केला. मार्वलच्या AI साधनांनी CCTV स्कॅनिंगमधून 3 टोल नाक्यांवरील 12 तासांचे फुटेज अगदी 15च मिनिटात तपासले. त्यानंतर लाल रंगाच्या पट्ट्या असलेल्या ट्रकची ओळख करून 5 संशयित ट्रक शोधले. मग ट्रकच्या सरासरी वेग आणि स्थान तपासून आरोपी सत्यपाल राजेंद्र याला उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आली. तसं पाहायला गेलं तर ह्या घटनेतील आरोपी पकडण्यासाठी कितीतरी दिवस, महिने किंवा वर्ष लागले असते, पण मार्वलच्या AI साधनांच्या मदतीने हा आरोपी अवघ्या काही तासातच जेरबंद झाला. मार्वल सध्या 5 AI प्रकल्पांवर काम करत आहे, ज्यात हरवलेल्या व्यक्ती, आर्थिक गुन्हे आणि संघटित गुन्ह्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र सरकारने यासाठी 23 कोटींची प्रारंभिक तरतूद केली आहे आणि पुढील 5 वर्षांसाठी दरवर्षी 4.2 कोटींचा निधी देण्याचं वचन देखील दिलंय. मायक्रोसॉफ्ट सोबत भागीदारी करून मुंबई, पुणे आणि नागपूर येथे AI केंद्र स्थापन केली जात आहेत. ही घटना केवळ एका व्यक्तीची कथा नाही, तर समाजातील संवेदनशीलता आणि आपत्कालीन यंत्रणेच्या कमतरतांचा पुरावा आहे. यातून आपल्याला शिकण्याची गरज आहे की अशा परिस्थितीत तातडीने मदत आणि संवेदनशीलता दाखवणे किती महत्त्वाचं आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू ठेवला असून दोषींवर कठोर कारवाईची देखील अपेक्षा इथून केली जात आहे. बाकी तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.